नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गोल्डन कलरच्या ब्लाऊजच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि ते रेडीमेड देखील भेटतात किंवा तुम्ही तसे ते बनवूनही घेऊ शकता. गोल्डन ब्लाऊज म्हटलं की ते प्रत्येक आपल्या साडीवर, कोणत्याही साडीवर ते मॅच होतं, त्यामुळे प्रत्येक स्त्रीकडे ते असतंच असतं. त्यामध्ये नवीन व्हरायटीज सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या आपल्या साध्याशा प्लेन साडीला देखील या ब्लाऊजमुळे एक वेगळी वेगळी ओळख येते किंवा एक वेगळं ॲट्रॅक्शन निर्माण होतं. त्यामुळे अशातले ब्लाऊज, एक तरी ब्लाऊज तुमच्याकडे असायलाच हवं. आणि हे ब्लाऊज तुम्ही फ्लिपकार्ट किंवा अमेझॉनला देखील बघू शकतात. हे 350 ते 400 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल आहेत, जे की परवडण्यासारखे आहेत किंवा तुम्हाला ते शिवून घेण्यात परवडणारे असतील तर तुम्ही तसंही करू शकता. यासारखे डिझाईन थोडं हेवीमध्ये जातं, पण हे साडीवर खूप छान दिसतं. इवन तुम्ही पैठणीवर देखील हे ब्लाऊज ट्राय करू शकता, त्याचाही लुक खूप छान येतो. त्यानंतर हे फॅन्सी जर तुम्ही घालत असाल तर फॅन्सी डिझाईन देखील त्यात अवेलेबल आहेत किंवा फॉर्मल्स देखील अवेलेबल आहेत. त्यात हा एक 3/4 स्लीवचा एक ऑप्शन देखील तुम्हाला भेटतो, जो की कॉन्ट्रास्टमध्ये आहे. त्यानंतर अशा बोटनेकच्या डिझाईन्स देखील तुम्हाला तिथे इझिली भेटू शकतात आणि तुम्ही तुमच्या साडीचा लुक वाढवू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.